रायगड जिल्ह्यामध्ये सलग दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. जिल्हा प्रशासनानं ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे. येथील नद्या आणि सखोल भागामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. आपण आता सध्या मुंबई गोवा आणि मुंबई पुणे या द्रुतगती मार्गाला जोडणारा जो सर्वात महत्त्वाचा असा पूल आहे, राज पाली खोपोली राज्य महामार्गावरील हाच तो पूल पाली आंबा नदीचा पूल म्हणून याची ओळख आहे. मागील कित्येक तासांपासून या ठिकाणी पुलाच्या सभोवताली पुराच्या पाण्याचा वेढा या ठिकाणी आहे. त्यामुळं अनेक प्रवासी या ठिकाणी खोळ वाहतुकीसाठी खोळंबलेले आहेत. अनेक वाहनांची एक ते दोन किलोमीटरची रांग लागलेली आहे. काही प्रवासी आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय. दादा, काय नाव तुमचं, कधीपासून या ठिकाणी आहात?
मी सकाळी दहा वाजल्यापासून इथं हजर आहे. मी माझं नाव संजय भोईर. प्रशासनाचा हा एक गलथान कारभार आहे. एक ब्रिज करताना ही भौगोलिक परिस्थिती पाहत नाही आणि ही नुसता पैसा खर्च करतात आणि शासनाला एक जाग आली पाहिजे की हे या दोन तास लोकं उभे आहेत, त्यांची काहीतरी वि जे हे झालेलं आहे, त्यांचा आज संपूर्ण खोळंबलेले आहेत, त्या खोळंबण्याचा संपूर्ण शासनाने विचार करावा. आणि हे ब्रिज बांधताना जेव्हा बा ब्रिज बांधतात तेव्हा पूर्ण स्थानिक लोकांची माहिती, लेवल आणि इंजिनियर हे काय कुठल्या दृष्टीने काम करतात हे त्यांचं त्यांना माहिती.
अजूनही काही नागरिक प्रवासी आपल्यासोबत जोडलेत, बाईक स्वार आहेत. दादा, काय सांगाल, काय ही परिस्थिती एकूणच?
हे दोन वर्षापासून असंच चालू आहे. पहिले रस्ता गेला, पहिले रस्ता गेला, रस्ता पण पु- पाचच्या वर्षी वाहून गेलेला आहे. आणि आता ब्रिज असं केलेला आहे की ब्रिजला केलेला आहे पण त्याला स्लोप दिलेला नाही आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ब्रिज बांधूनसुद्धा काही फायदा नाही झाला. आता मी सकाळी सात वाजल्यापासून उभा आहे. माझी म्हणजे आत्तापर्यंत आता बारा वाजलेले आहेत, अजून पण ह्याचं पाण्याचं काही साक्षमोक्ष तर काहीच नाही आहे. पण हे प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की ह्याची स- इंजिनियर तुम्ही कसे को म्हणजे त्यांना कॉन्ट्रॅक्ट कोणत्या बेसिसवर दिला, कसा दिला, ह्याला काहीतरी तुम्ही त्याचा आढावा घेतला पाहिजे की लोकांची ती किती तुम्ही तारंबल उडवता. सकाळी सात वाजल्यापासून मी होतो बाय, बहुतेक असे जे आहेत पॅसेंजर किंवा काही लोक आहेत ती सकाळी उभी उभी आहेत, त्याच्यावर प्रश्नाचं काहीही असं हे नाही आहे, लक्ष नाही आहे, पुन्हा दुर्लक्ष केलेलं आहे.
एकूणच आपण बघतोय की लहान मुलं असतील किंवा शेतकरी असतील, कामगार वर्ग असतील आणि विद्यार्थी असतील, हे खोळंबलेले आहेत. आपण या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करीन की या ठिकाणी जे पुलाच्या दुतर्फा जे प प्रवासी आहेत, वाहन चालक आहेत, ते कशा पद्धतीनं या ठिकाणी खोळंबलेले आहेत. आता आपण बघतोय की प्रवासी येत आहेत आणि या ठिकाणी सभोवताली जे पाणी या ठिकाणी साचलेलं आहे, त्या पाणी साचल्यामुळं या ठिकाणचे प्रवासी आहेत, वाहनं आहेत, ती अनेक तासापासून त्यांना त्या ठिकाणी वाहतुकीला फटका बसलेला आहे. खऱ्या खरे पाहता आपण जर ही वस्तुस्थिती आपण या ठिकाणी पाहिली तर या पाली आंबा नदीवर या ठिकाणी जुना पूल होता आणि जुन्या पुलावरून सातत्यानं जून महिना असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल, यामध्ये पाणी जायचं आणि मोठ्या प्रमाणावर वाहतूक खोळंबली जायची. म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून शासनानं या ठिकाणी नव्या पुलाची निर्मिती केलेली आहे, परंतु तो पूल नियोजन शून्य आहे किंवा उपयोग शून्य आहे असंच म्हणता येईल. त्याचीच ही प्रचिती आहे. आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणावर प्रवासी या ठिकाणी आहेत आणि पाण्यातून ते आपला रस्ता या ठिकाणी काढतायत, जीव धोक्यात घालू घालून या ठिकाणी काम करतायत. जिल्हा प्रशासनानं अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी इशारा दिलेला आहे की सर्वांनी खबरदारी बाळगा, सतर्कता बाळगा. मात्र आपण जर पाहिलं तर आता सध्या संपूर्णतः या नदीच्या पुलाला पाण्यानं वेढा दिलेला आहे.